नमस्कार बालमित्र मैत्रिणींनो, बंधू भगिनींनो, मी मंगला वलगावकर. माझं मंगला आजीच्या धमाल गोष्टी नावाचं यूट्यूब चॅनल आहे बरं का. त्याच्यावर मी तुमच्यासाठी निरनिराळ्या गोष्टी सांगते, अनुभव सांगते, प्रसंग सांगते, काही श्लोक सांगते, काही ललित लेख पण वाचून दाखवते. तर तुम्ही सगळ्यांनी माझ्या गोष्टी ऐका, माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि लाईकसुद्धा करत जा आणि मला कॉमेंट्स पण करत जा. तर आज जी मी गोष्ट सांगणार आहे ना, त्या गोष्टीचं नाव आहे माझं माझं आणि कबाड ओझं. काय नाव आहे? ही म्हण आहे आपल्याकडं मराठीत, माझं माझं आणि कबाड ओझं. माणूस जन्माला आल्यापासून माझं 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 करत असतो. मी आणि माझं, मी आणि माझं, माझी आई, माझे वडील, माझे घर, माझी गाडी, माझा पैसा, माझे नातेवाईक, माझी बायको, माझी मुलं, असं सगळं माझं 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 त्याचं चालू असतं. वास्तविक त्याचं काहीच नसतं. ही गोष्ट खरी आहे. तो येताना एकटा येतो आणि जाताना पण एकटाच जातो, पण तो आयुष्यभर मात्र माझं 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 करत असतो बरं का. तर हे माझं माझं करण्याने एक माणूस कसा अडकला एका संकटात, तर ते मी तुम्हाला सांगणार आहे बरं का. एक माणूस होता, श्रीमंत होता बरं का, आणि तो मुंबईहून त्याला प्रवासाला निघाला, त्याला जायचं होतं कुठंतरी गावाला. तर तो निघाला मुंबईला, बसला तो गाडीत. श्रीमंत असल्याने फर्स्ट क्लासचं तिकीट काढलं, फर्स्ट क्लासमध्ये बसला. आता फर्स्ट क्लासमध्ये काही गर्दी नसती, कमी गर्दी असती, पैसे खूप लागतात ना. तर आणि जुन्या काळची गोष्ट ही. बसला तो. आता गाडी सुटायची वेळ आली अगदी, तेवढ्यात अजून एक माणूस आला, एवढी मोठी पेटी घेऊन आला आणि तो पण त्या डब्यात शिरला आणि बसला. पेटी बाकाच्या खाली सरकवली आणि तोही बसला. गाडी सुटली. मग दोघांचं, तुम्ही कोण, आम्ही कोण, तुम्हाला कुठं जायचं आहे, मी इथं जाणार आहे वगैरे थोडंसं जुजबी बोलणं झालं आणि त्यांचा प्रवास सुरू झाला. असं करता करता पुढच्या स्टेशनला जेव्हा गाडी थांबली तेव्हा काय झालं, हा दुसरा जो नंतर आलेला माणूस होता ना, तो उतरला खाली डब्याच्या आणि या पहिल्या माणसाला त्यांनी सांगितलं की माझी पेटी आहे, तिच्याकडे तेवढं लक्ष ठेवा बरे, मी आता पाणी घेऊन येतो म्हणे. तर हा म्हणाला बरं, आपण असं सहज सांगतो कुणाला आणि आपण करतो पण दुसऱ्याकरता, त्याला काहीच कल्पना नाही. तो बरं म्हणाला. हा पाणी आणायला गेला, 5 मिनटं झाले, 10 मिनटं झाले, 15 मिनटं झाले, गाडी सुटायची वेळ आली, तरी हा परत आलाच नाही. मग याला काळजी वाटायला लागली ना की एवढी मोठी बॅग आपल्याजवळ ठेवून गेलाय, हा अजून आला नाही, आता काय करायचं.
पण शेवटी गाडी सुटली आणि तो माणूस काही आलाच नाही. आणि याची बेचैनी वाढली ना त्यामुळं. मग त्याने मनाशी विचार केला, याला उशीर झाला असेल म्हणे, आणि तो मागच्या डब्यात बसला असेल. एखाद वेळ तो पुढच्या डब्यात परत गाडी थांबली की पुढच्या स्टेशनला येईल म्हणे डब्यात, म्हणून तो वाट बघत बसला. पुढचं स्टेशन गेलं तो आला नाही, त्याच्या पुढचं स्टेशन गेलं आला नाही, त्याच्या पुढचं स्टेशन गेलं तो आलाच नाही, तो आलाच नाही. पाणी आल्याने गेलेला माणूस बरं का. आता काय झालं, शेवटी ह्या माणसाचं उतरायचं ठिकाण आलं ना. गाडी थांबली, हा उतरला. त्याला प्रश्न पडला, आता ह्या पेटीचं काय करायचं? वास्तविक ती त्याची होती काय? त्याची नव्हती ना, त्यांनी तिथंच पडू द्यायची, जे काय व्हायचं असतं ते झालं असतं. पण त्यांनी तसं नाही केलं. त्यांनी ती पेटी, ती पण पेटी आपल्याबरोबर घेतली आणि निघाला. बाहेर पडला स्टेशनच्या, तिकीट वगैरे दाखवलं, बाहेर जायला लागला. पण ती मोठी पेटी बघून पोलिसांना संशय आला. मग त्याने त्याला अडवलं आणि त्याला सांगितलं की आम्हाला तुझ्या पेट्या बॅग तपासायची आहेत म्हणून. त्यांनी त्याची स्वतःची जी बॅग होती ती उघडून दाखवली. किल्ली होती त्याच्याजवळ, ती उघडली तर त्याच्यात काही नाही, त्याचं आपलं सामान होतं, कपडे लत्ते काय जे असतं ते प्रवासातलं, बाकी काही नव्हतं. आता हे पोलीस म्हणाले, ही दुसरी मोठी पेटी, याच्यात काय, ही पण उघडून बघायची आम्हाला, किल्ली दे म्हणे. तर तो म्हणे किल्ली नाही आहे माझ्याजवळ, कारण ती त्याची पेटीच नव्हती ना, त्यामुळं किल्ली कुठून असणार त्याच्याकडे. मग आता काय सांगायचं, तर तो म्हणे किल्ली हरवली माझ्या पेटीची. ह्या मग पोलिसांजवळ तर सगळंच असतं ना, किल्ले असतात, कुलूप कसं उघडायचं ते माहीत असतं, सगळं काही माहीत असतं. त्यांनी त्यांच्याजवळच्या किल्ल्या लावल्या आणि ती पेटी उघडली. आणि ती उघडली तर आश्चर्याचा धक्काच बसला त्या माणसाला पण आणि पोलिसांना पण, कारण त्या पेटीमध्ये एका माणसाच्या प्रेताचे तुकडे तुकडे करून ते ठेवलेले होते. ते बघितल्यानंतर याच्या पायाखालची वाळूच सरकली आणि पोलिसांनी त्याला पकडलं. मग हा सारखं गयावया करून म्हणायला लागला, अहो ही पेटी माझी नाही आहे म्हणे, आणि मी काहीच केलं नाही आहे, ही पेटी माझी नाही आहे, मी काहीसुद्धा गुन्हा केलेला नाही. पण आता इतका सबळ पुरावा मिळाल्यानंतर त्याला कोण सोडेल, कोणीच सोडणार नाही ना. आणि असं त्याचा काहीही गुन्हा नसताना, त्याचा कोणताही संबंध नसताना सुद्धा तो त्या प्रकरणात अडकला आणि त्याला फाशीची शिक्षा झाली. तर हे असं आहे माझं माझं आणि कबाड ओझं. आपण आपलं जे नाही आहे ते म्हणजे या जगात आपलं काहीच नाही आहे. आपण येतो तर एकटे येतो आणि जाताना पण एकटेच जातो.
जगत जेता सिकंदर जाताना असे दोन्ही हात उघडे ठेवून गेला आणि जणू काही तो त्याला सांगायचं होतं सगळ्या जगाला की मी सगळं जग जिंकलं, पण मी काहीही बरोबर न घेताच चाललेलो आहे. तर असा त्याने संदेश आपल्याला दिला. तर या जगामध्ये आपलं काहीच नाही आहे. आपल्याला कशाकरता देवाने जन्माला घातले आणि आपण काय केलं पाहिजे हे आपल्याला कळलं पाहिजे ना. मी कोण आहे, मी कुठून आलो आणि मला कुठं जायचं किंवा मी काय केलं पाहिजे याचा माणसाने विचार केला पाहिजे. म्हणजे हे न करता आपण जे आपलं नाही आहे त्याच्यातच गुंतून पडतो ना, त्यामुळे असे प्रसंग आपल्यावर ओढवतात. आणि जगातले 99.9 लोक असंच करतात, क्वचित एखादा योग्य मार्गाने जातो. तर असं हे माझं माझं आणि जे माझं नाही आहे ते माझं म्हणायचं आणि गुंत्यामध्ये अडकून जायचं, असं हे जीवन आहे. धन्यवाद.